जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय खडकी येथे आज आपण आलेलो आहोत, कारण की श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय खडकी येथील वर्धापन दिन सोळा तारखेला आहे. त्याच्या त्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे ते आपण यूट्यूब चॅनलवर दाखवण्यासाठी प्रेक्षकांना आपण त्यांची मुलाखत घेणार आहे. चला आपण पुढे मुलाखत पाहू. त्याच्या आधी आपण देवाचा ग गाभारा एक सुंदर आणि चांगल्या प्रकारे आहे ते आपण पाहू आणि इथं आल्यावर मन प्रसन्न होतं. कसं काय गाभारा आहे मित्रांनो, छान असं आमचं मन एकदम असं प्रसन्न झालेलं आहे. तेथील वातावरण, तेथील माणसं. चला आपण आतल्या गाभाऱ्यात जाऊ आता. जय बाळूमामा. चला आतला गाभारा असा छानसा सुंदर आहे. त्यानंतर हे दत्त मंदिर विषयच हार्ड आहे. हे बाळूमामांचं चित्र रेखाटलेलं आहे, एकदम चांगलं आणि असं सभामंडपामध्ये. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय खडकी येथे जगाचा मालक आदमापूर निवासी ज्या ज्या दिवशी स्थापन झाल्या मूर्त्या देवाच्या ते वर्धापन दिन म्हणून साजरा करण्यात येणारा सोळा मार्च या दिवशी येणार आहे. त्याची आपण रूपरेषा जाणून घेऊ. जय बाळूमामा.
पंधरा तारखेला अ, बाळूमामा दुपारी अ, तीन वाजता पालखीची मिरवणूक गावातनं मंदिरावर परत रिटर्न येणार आहे संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
जय बाळूमामा. जय बाळूमामा. ह्यांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा तारखेला मिरवणूक होईल तीन ते सात या वेळात. मंदिरापासून ते खडकी ग्रामस्थ द माघारी येणार आहे. मिरवणूक संध्याकाळी सात वाजता मंदिरात पोहोचेल. त्या त्याचप्रमाणे संध्याकाळी सात ते नऊ या याही टायमात क कीर्तन राहणार आहे.
संध्याकाळी
त्याच्या आधी सकाळचं सहा वाजता अभिषेक होईल देवाचा, त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. जय बाळूमामा.
जय बाळू.
माझं नाव हनुमंत बाळासाहेब काळभोर. बाळूमामा मंदिर द्वितीय वर्धापन दिनानिमित्त दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी बाळूमामा मंदिर खडकी येथे भव्य असा कार्यक्रमाचं आयोजन बाळूमामा देवस्थान खडकी यांनी केलेलं आहे. दहा ते बारा या वेळेमध्ये श्री गणेशानंद महाराज धुमाळ यांचं कीर्तन होणार आहे. तसेच बारा ते तीनपर्यंत महाप्रसाद होणार आहे आणि तस रात्री सात ते नऊ अमोल महाराज सुळ यांचं कीर्तन होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
सकाळी नऊ ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत इथं कार्यक्रम चालणार आहे. तरी सगळे भाविकांनी ह्याची नोंद घ्यावी आणि सगळ्यांनी विनंती करून सांगतो की कार्यक्रमाला हजर राहावा अशी विनंती आमची.